नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपल्या सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 30 ऑक्टोबर 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये जर पाहिलं तर फळांचे दर जे आहे ते दिवाळीपासून आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरलेले पाहायला मिळतात. मागणी देखील आपल्याला फळांच्या दरामध्ये घसरण्याचे कारण म्हणजे मागणी कमी झाल्याचे परिणाम देखील आपल्याला फळांच्या दरावरती कायम पाहायला मिळते. तर इतरही काही शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात, हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाचे दर जे आहे ते 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलकी माल येते 80, 180 ते 200 रुपयापासून देखील जिप्सफुलाचे दर पाहायला होतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला होते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये जरबेराची आवक पाहायला होते. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. सरासरी मार्केटमध्ये जर पाहिलं तर 80 ते 120 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती डच गुलाबची विक्री होताना पाहायला मिळतात. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीसाठी 40 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 20 ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतोय. स्टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर गुलछडी स्टिकसाठी पाहायला होते. हलके माल जे ते 30 ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला होते. झेंडूची आवक मार्केटमध्ये थोडीशी आज कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते, तर लाल झेंडूसाठी 32 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळे तसेच लाल झेंडूचे दर जे ते थोडेफार कमी जास्त होताना पाहायला होतात. मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ जी आहे ते कमी झालेली पाहायला होते. तर त्याचबरोबर आस्ट्रची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आस्ट्रसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे आहेत 15 ते 20 रुपयापासून देखील आस्ट्रसाठी दर पाहायला होतात. तर शेवंतीची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे ते 25 ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीसाठी दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर जे ते 3 रुपयापासून ते 7 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर पाहायला होतात.
गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे आहे 25 ते 30 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होते. आज कांदा मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ जर पाहिलं तर कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर गाड्यांची आवक साधारणतः 90 ते 100 गाड्यांची आवक कांद्यांसाठी झालेली पाहायला मिळते. तर कांद्यांची विक्रीची परिस्थिती जर पाहिलं तर साधारणतः चांगल्या साईजमध्ये गोळे माल जे आहे ते 15 ते एका दुसऱ्या वक्कलसाठी 16 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला होतोय. आणि मीडियम क्वालिटीमध्ये, मीडियम साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते सरासरी जर मार्केटमध्ये कांद्यांची विक्री जर पाहिलं तर 8 रुपये ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला सरासरी कांद्यांची विक्री मोठ्या प्रमाणावरती होताना पाहायला होते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कलर असलेल्या मालासाठी 15 ते 16 रुपयापर्यंत आपल्याला गोळ्या साईजमध्ये आणि मीडियम क्वालिटीमध्ये मीडियम साईज आणि बऱ्यापैकी जर डबल पत्ती कांदा असेल तरच साधारणतः 12 ते 13 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये विक्री कांद्यांची होताना पाहायला मिळते. मार्केटमध्ये हलक्या मालांची देखील आवक बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. हलके माल जे ते 3 रुपयापासून ते 7 ते 8 रुपयाच्या दरम्यान आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला होते. तर नवीन कांदा जो आहे ते साधारणतः 7 ते 8 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये विक्री होताना पाहायला होते. तर मार्केटमध्ये तसं पाहिलं तर नवीन कांदे विक्री देखील होत नाही अशी परिस्थिती पाहायला मिळते, कारण जुन्या कांद्यांची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर जुने कांदे कमी दराने विक्री होत आहेत, त्याच्यामुळे नवीन कांद्यासाठी बाजार जे आहे ते आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर आवकही आपल्याला पाहिजे थोडीफार आज कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही चांगल्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूचे दर जे आहेत 10 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 5 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतोय. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी, गावरान कोथिंबीरसाठी 8 ते 10 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होते. तर विलायती कोथिंबीरसाठी 5 रुपयापासून ते 8 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विलायती कोथिंबीरचे दर पाहायला होतात. त्याचबरोबर मेथीचे दर जे आहेत 10 ते 15 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी दर पाहायला होतं. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे 35 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. वावळ्याची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी वाढलेली पाहायला होते. त्याचबरोबर वावळ्याचे दर जे आहेत ते चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील कोहळ्यासाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची परिस्थिती जर पाहिलं मार्केटमध्ये तर टोमॅटोचे दर जे आहेत ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून टोमॅटोच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. तर थोड्या प्रमाणामध्ये आवक देखील आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याचे दर जे ते 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी साधारणतः 14 ते 15 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतोय. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील वालगेवड्यासाठी दर पाहायला मिळतात. चवळीच्या शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी माल येते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीच्या दरामध्ये आज थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक थोडीशी कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. तर हिरव्याच्या काकडीसाठी साधारणतः 22 ते 25 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला मिळतोय. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीचे दर जे आहेत 40 ते 50 रुपयाच्या दरम्यान आपल्या चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीचे दर पाहायला होतात. तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला होतात. भावनगरी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भावनगरी मिरचीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे आहेत 40 ते 45 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होतोय. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतो. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतं. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होतात. पुणेरगावाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरगावासाठी दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतं. हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिटांचे दर जे ते 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलकी माल जे ते 15 रुपयापासून देखील बिटासाठी दर पाहायला होतं. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमाचे दर जे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतो. तुरीच्या शेंगांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तुरीच्या शेंगांसाठी साधारणतः दर जे आहे 40 ते 50 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतं. हलके माल जे होते 30 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात.
कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे ते 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 8 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होतात. रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये रताळ्यांची आवक भरपूर झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी दर जे आहेत 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत देखील दर पाहायला होते. त्याचबरोबर बदल्या मालाची देखील आवक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. तर हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये बऱ्यापैकी आवक रताळ्यांसाठी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज थोडीशी घसरण रताळ्यांसाठी पाहायला मिळते. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पावट्यासाठी पाहायला मिळतात. हलके माल जे ते 35 ते 40 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्याचे दर जे ते 20 रुपये ते 22 रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील तोंडल्यासाठी दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत दर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगले माल जे ते साधारणतः 25 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतोय. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे ते 15 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतो. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे ते 50 रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर पाहायला होतात. तर हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील आपल्याला हलके मालासाठी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर कवळ्या मालाचे देखील दर जे ते 40 ते 45 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कवळ्या मालांचे दर देखील पाहायला होतात. तर आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी असल्यामुळे दर जे ते 4 ते 5 रुपयाने आपल्याला 2 ते 3 दिवसापासून थोडीशा कमी जास्त होताना पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे ते साधारणतः 220 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबसाठी दर पाहायला होते. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये 90 ते 95% जे पेरू आपल्याला पाहायला मिळतात. तर हलके आणि खराब या ठिकाणी मालाची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर मागणी देखील कमी झाल्यामुळे बऱ्याच दिवसापासून आपल्याला पेरूचे दर जे ते कमी झालेले पाहायला मिळतात. चांगले पेरू जे आहे ते 5% पर्यंत देखील आपल्याला पेरूची आवक जी आहे ती चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तसेच व्हाईट पेरूचे दर जे ते 20 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होते. तर त्याचबरोबर कलिंगड पेरू जे आहे ते मार्केटमध्ये 25 ते 30 रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये विक्री होताना पाहायला मिळतात. तर बहुतांश हलके पेरू जे आहेत मार्केटमध्ये, पिंक तैवान तसेच VNR पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 3 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर मार्केटमध्ये पाहायला मिळतात. लिंबांची आवक मार्केटमध्ये बरेच दिवसापासून स्थिर असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळतो. सुटपांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुटपांसाठी दर जे आहे ते 13 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून मार्केटमध्ये आवक जी आहे ते स्थिर असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडासा आज या ठिकाणी बदल पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये 13 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये उमरान बोरांसाठी साधारणतः 7 ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील उमरान बोरांसाठी दर पाहायला होतात. त्याचबरोबर चमेली बोरांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 14 ते 15 रुपयापासून देखील चमेली बोरांसाठी दर पाहायला होतात. पपईची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. बरेच दिवसापासून पपईच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते 8 ते 10 रुपयाच्या दरम्यान विक्री होताना पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला पपईसाठी दर पाहायला मिळतो. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे ते साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. मार्केटमध्ये थोडीफार चांगल्या मालाची आवक पाहायला मिळते. गोल्डन सीताफळाची आवक जर पाहिले तर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात गोल्डन सीताफळाची आवक झालेली पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये 10 ते 15 रुपयाच्या दरम्यान आपल्याला सुपर क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये आपल्याला गोल्डन सीताफळाची विक्री होताना पाहायला होते. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. मार्केटमध्ये आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील पुन्हा एकदा घसरण गोल्डन सीताफळासाठी पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे आहेत साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके मालाचे 8 ते 10 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला होतात.